यांनी आम्हाला जेव्हा फोन करून सांगितलं अशा प्रकारचा आपल्या विहारामध्ये कार्यक्रम आयोजित करायचा आहे, तर तेव्हापासून आम्ही या कार्यक्रमाची तयारी केली आणि अतिशय अल्पावधीत हा कार्यक्रम आम्ही घडवून आणला. आपल्या सगळ्यांनी या कार्यक्रमाला जे सहकार्य केलं, जी आपली उपस्थिती आहे भरगच्च, त्या उपस्थितीमुळे हा कार्यक्रमाला अतिशय असं महा अनन्य महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आपण उपस्थित राहून याच्या कार्यक्रमाचा जो आपण लाभ घेतला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं आपल्या केंद्राच्या वतीनं खूप खूप आभार व्यक्त करतो आणि पुण्यानुमोदन करतो. आज आज या कार्यक्रमाला विशेष अशी धम्मदेशना भंते धम्मानंद महाथेरो यांनी अष्टशील अष्टशील गृहस्थाश्रमात राहून आपण कशा पद्धतीनं ते पाळायला पाहिजे त्याबद्दल अतिशय सुंदर असं मार्गदर्शन केलं. त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं खूप खूप असं आभार व्यक्त करतो, पुण्यानुमोदन. त्याचप्रमाणे शारदाताई नीतनवरे नीतनवरे यांनी त्यांच्या वडिलांच्या निधनानंतर त्यांच्या त्यांनी जो संकल्प केला आहे अतिशय अतिशय वाखाणण्याजोगा हा संकल्प आहे आणि त्यांनी ते कार्य आज आपल्या विहाराला सव्वीसावा म्हणजे सव्वीस विहार म्हणजे आतापर्यंत पंचवीस विहाराला त्यांनी भेटी दिलेली आहे. आपलं विहार हे सव्वीस सव्वीसावं आहे. तर अतिशय सुंदर असा उपक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ म्हणजे कालकथित भोसले यांच्या स्मरणार्थ त्यांनी हा स्तुत्य उपक्रम हाती घेतलेला आहे आणि त्याला आज सव्वीस विहार त्यांनी या ठिकाणी येऊन जे अतिशय मौल्यवान असं त्यांनी जे या ठिकाणी गाथापठण वगैरे केलेलं आहे ते अतिशय सुंदर असं त्यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे आणि त्याबद्दल मी त्यांचं आपल्या सर्वांच्या वतीनं शारदाताई नीतनवरे यांचं आभार व्यक्त करतो, पुण्यानुमोदन करतो. त्यानंतर नमिताताई जाधव यांनी सुद्धा अतिशय सुंदर असं गाथा पठण केलं, त्याचा अर्थ सांगितला, त्याबद्दल मी त्यांचं सुद्धा आपल्या सर्वांच्या वतीनं आभार व्यक्त करतो, पुण्यानुमोदन करतो. धम्मचारिणी शिलवती आपल्या केंद्राच्या चेअरमन त्यांनी सुद्धा आपल्याला अतिशय म्हणजे वेळ खूप झालेला आहे परंतु त्या या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांनी सुद्धा आपल्याला अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं, त्याच्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं सुद्धा आभार व्यक्त करतो, पुण्यानुमोदन करतो. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार म्हणजे अध्यक्षपद धम्मचारिणी धम्मचारी धर्मेश यांनी जे आज स्वीकारलं त्याबद्दल मी त्यांचं सुद्धा आभार व्यक्त करतो. त्यांनी सुद्धा त्यांच्या मनोगतामध्ये अतिशय सुंदर असं आपल्याला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं सुद्धा आभार व्यक्त करतो, पुण्यानुमोदन करतो. या ठिकाणी असं सुंदर असं पूजास्थान, बैठक व्यवस्था आदरणीय धम्मचारिणी करुणाबोधी, धम्मचारी करुणाबोधी यांनी वेळात वेळ काढून म्हणजे सकाळीच त्यांनी हे पूजास्थान बनवलं आणि मला फोन केला. फक्त म्हणले पुष्पगुच्छ आणि हार आणायचे राहिले, तेवढे तुम्ही मला मदत करा. तर मी सकाळी नऊ वाजता घरातून निघालो आणि या ठिकाणी जे काही उर्वरित जे काम होतं ते मी केलं.
ओके, व्हेरी गुड.
त्याबद्दल मी करुणाबोधी यांचं खूप खूप पुण्यानुमोदन करतो, आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी जे उपस्थित धम्मचारी आहे, धम्मचारिणी आहे, धम्ममित्र आहे, धम्मसहायक उपस्थित झाला आणि या कार्यक्रमाची अतिशय शोभा वाढवली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक असं आभार व्यक्त करतो, पुण्यानुमोदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
साधू साधू साधू.